नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीर हा गुंजाला म्हणत असतो की अगं, दोन वेळेस तू माझा जीव वाचवला म्हणून माझ्या आयुष्यामध्ये तुला काहीतरी स्थान आहेस ना? तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा, तुमच्या आयुष्यामध्ये माझं काय स्थान आहे हे तुम्हालासुद्धा माहिती नाही आणि मलासुद्धा, पण मृण्मयी ताईंचं तुमच्या आयुष्यामध्ये काय स्थान आहे हे तुम्हाला तर माहिती आहेच ना? मृण्मयी ताई आणि तुम्ही नवरा बायको आहात आणि नवरा बायको म्हणूनच राहायला पाहिजे आणि लवकर नवरा बायकोसुद्धा व्हायला पाहिजे. तेव्हा गुंजाच्या मनाचा इतका मोठेपणा पाहून कबीर मात्र गुंजावर खुश होतो आणि तो गुंजाला thank you बोलतो. आणि गुंजा, जेव्हा तू मला म्हटली होती की तुझं माझ्यावर प्रेम आहे तेव्हा मला खरंच खूप टेन्शन आले होते, परंतु आता तुझे हे सर्व शब्द ऐकून मला कुठेतरी समाधान मिळाले आणि मला हे सर्व तुझ्याबरोबर बोलण्यासाठी किती धाडस करावे लागले. मी आपलं लग्न मानत नाही हे मी तुला पहिल्या दिवसापासून सांगत आलो, तरीसुद्धा मला मृण्मयीबरोबर संसार करण्यासाठी भीती वाटत होती, दडपण येत होते आणि आता तुला माझ्याकडून कुठल्याही प्रेमाची अपेक्षा नाही हे ऐकल्यानंतर माझ्या डोक्यावरचं खूप मोठं वजं हे कमी झाल्यासारखे वाटते. डोंगरवाडीतील लोकांनी आपली बांधून दिलेली गाठ मला पुढे जाऊन देत नव्हती आणि मागेसुद्धा, आणि तू ती गाठ सोडवल्याबद्दल तो पुन्हा गुंजाचे आभार मानतो आणि गुंजाला हात म्हणजे जोडूनसुद्धा तो थँक्यूच बोलतो आणि आतमध्ये निघून जातो. गुंजा आपल्या डोळ्यामध्ये पाणी आणत विचार करते की साता जन्माच्या गाठी ह्या इतक्या सहजासहजी सुटत नसतात साहेबा, आणि आपला आवडता माणूस जाऊन देण्यासाठी तितकं धाडस लागतं जे सांगण्यासाठी लागत नाही. त्यानंतर इकडे उमेर हा जी डोंगरवाडीला त्याची बॅग राहिलेली असते ती एका बॉक्समध्ये घालून घेऊन येतो आणि कबीर म्हणतो की बरं झालं, कारण खूप महत्त्वाच्या वस्तू माझ्या या बॅगमध्ये होत्या. उमेर विचारतो की इतकं महत्त्वाचं काय? तेव्हा कबीर म्हणतो की एक मिनिट, आणि दरवाजा लावून घेऊन तो उमेरला सांगतो की माया मामीने माझ्या मागे जो काही एक माणूस पाठवला होता त्याने दिलेली एक कॅमेरेची चिप वगैरे काही सामान यामध्ये आहे आणि ते सर्व तो उमेरला दाखवतो. उमेर कबीरला विचारतो की तू आणि मृण्मयी नव्याने सुरुवात करता हे तू गुंजाला सांगितले का? तेव्हा कबीर म्हणतो की हो, तुझा विश्वास बसणार नाही कारण इतक्या लहान वयात त्या मुलीला क्लॅरिटी आहे. तर उमेर विचारतो की कसली क्लॅरिटी? तर कबीर म्हणतो की जगण्याची, आयुष्याची क्लॅरिटी. खरंच गुंजा खूप सॉल्टेड आहे. तिने मला सांगितले की माझ्याकडून तिला कोणत्याही प्रेमाच्या अपेक्षा नाही. मी आणि मृण्मयीने कायम एकमेकांसोबत नवरा बायको बनून राहावे अशी तिची इच्छा आहे. तेव्हा उमेर विचारतो की मग तिचं प्रेम? तेव्हा कबीर म्हणतो की तो तिचा प्रश्न आहे आणि तिने स्वतः सांगितले की तो तिचा प्रश्न आहे आणि मला असे वाटते की आपल्या आजूबाजूला कितीतरी मुलं मुली असतात की ते एकतर्फी प्रेम करतात आणि प्रत्येकाचं प्रेम हे नात्यात उतरतं असं नाही, प्रत्येकाला आपापल्या फिलिंगची हे जोडून घ्यावेच लागते. आणि खरंच तुला सांगू का, गुंजा खरंच खूप मोकळे मनाची आहे, अगदी मोकळेपणाने ती माझ्याशी हे सर्व बोलली. तेव्हा उमेर म्हणतो की चला मग आता मृण्मयी आणि तुझ्या भावी आयुष्याला नव्याने सुरुवात तर होते. आणि कबीरच्या हातात हात देऊन तो कबीरला ऑल the best करतो आणि आता मला लगेच निघावे लागेल म्हणून उमेर हा जायला निघतो. तेव्हा कबीर उमेरला थांबवतो आणि त्याला प्रेमाने मिठी मारत म्हणतो की thank you Umer, तू सर्व जर जर माझ्या पाठीमागे नसता तर एवढा सगळा प्रेशर मला हँडलच झाला नसता. तर उमेर खुश होऊन म्हणतो बस कर रे भाई, कारण हा उमेर कायम तुझ्यासोबत आहे. तेव्हा कबीर म्हणतो की खरं तर मी आता तुला जेवण करून जा म्हणणार होतो, परंतु आता नाही. तेव्हा उमेर म्हणतो की आता तर मी ठरवलेस की मी जेवण करूनच जाणार. तेव्हा कबीर म्हणतो की ठीक आहे चल जेवणासाठी. उमेर म्हणतो की नाही आता नको, मी नंतर येईल आणि उमेर निघून जातो. तर कबीर मनामध्ये विचार करत असतो, गुंजा आणि तिच्याशी निगडीत ज्या वस्तू आहे त्या मी येथेच थोपावतो. आता मृण्मयी मी तुझ्याबरोबर नव्याने सुरुवात करतोय, गुंजा आता आपल्यामध्ये नाही येणार. त्यानंतर इकडे कविता आणि रेशीम ह्या जेवायला घेत असतात. तर कविता गुंजाला सुद्धा आवाज देते आणि रेशीमला सांगते की मृण्मयी मगासपासून टेरेसवर जाऊन बसली, तुम्ही प्लीज ताई तिला घेऊन येता का, कारण माझ्या पोटातील कावळे आता जरा जास्तच कावकाव करण्यासाठी लागले. तेव्हा रेशीम म्हणते की कविता वहिनी तुझ्या पोटातील कावळे हे मस्त सीझन हा फॉलो करतात. तर कविता म्हणते की ताई जा ना आता बोलवण्यासाठी. रेशीम ही मृण्मयीला बोलवण्यासाठी जाते आणि गुंजा समोरून येते. तेव्हा रेशीम म्हणते की गुंजा हळूच जा आणि गुंजा ही कविता जवळ येते आणि ताई तुम्ही हे सर्व काम का करतात, मला बसून खूप कंटाळा आला, तुम्ही मला असे डांबून ठेवले. तेव्हा कविता म्हणते की अगं तुला जर डांबून नाही ठेवले तर तू घरभर असा पसारा आवरत असशील. गुंजा विचारते की बाकी कोण कोण जेवायचे राहिले, तर कविता सांगते की अगं आपण चौघीच जणी राहिलो. तेवढ्यात मृण्मयी येते आणि गुंजाला बघून ती म्हणते की तुम्ही बसा जेवणासाठी, मला एक महत्त्वाचा कॉल आहे, मी येतेच. तर तेव्हा गुंजा उठते आणि मृण्मयी ताई तुम्ही बसा मी येते. तर मृण्मयी म्हणते की अगं माझं महत्त्वाचं काम आहे, मी जरा येते. तेव्हा गुंजा उठते आणि मृण्मयीताई काम थांबत असते, परंतु भूक नाही थांबत आणि एकदा जर भूकमोड झाली तर संपूर्ण गाडासुद्धा बिघडतो. आमच्या डोंगरवाडीला सांगतात की सगळ्यावर राग काढावा परंतु जेवणावर कधीही राग काढू नये. जेवण रुसलं की जीवनसुद्धा रुसलं असे म्हणतात, म्हणून ती मृण्मयीला जेवायला बसायला सांगते. तेव्हा मृण्मयी म्हणते की तू कशाचा संबंध कशाशी लावशील हे तर काही सांगता येतच नाही. तेव्हा मृण्मयी म्हणते की चला आता आपण सर्वजणी जेवायला बसूयात. तर गुंजा एक खुर्ची तिला पुढे लोटते, तर मृण्मयी ती खुर्ची घेत नाही, दुसऱ्या खुर्चीवर जाऊन बसते. कविता आणि रेशीम ह्या मृण्मयीची चेष्टा करत असतात. तर मृण्मयी म्हणते की जरा शांतरीतीने जेवूयात आणि ते लोणचं जरा इकडे पास कर. तेव्हा रेशीम म्हणते की आंबट की गोड. मृण्मयी म्हणते की अगं शटाप. तेव्हा रेशीम म्हणते की शटाप काय मृण्मयी, आज इतक्या दिवसातून तुला आणि त्याला एकांत मिळणार. आणि हा कसला चेहरा करून ठेवलाय तू, छान एकदा हस बघ आणि आज तुझा मूडसुद्धा छान ठेव. तेव्हा कवितासुद्धा मृण्मयीला सांगते की अगं सकाळपासून बरंच काही झालं, परंतु ते सर्व सोडून दे आणि आता तरी एकदा प्रेमाने स्माईल कर आणि कधीतरी नव्याने सुरुवात करायचीच असते, मग आत्ताच कर. तेव्हा रेशीम मृण्मयीला गुदगुल्या करत असते. तेव्हा मृण्मयीला हसू येते. तर गुंजा म्हणते की मृण्मयीताई, तो आनंद आणि असंच हसू तुमच्या चेहऱ्यावर कायम असून द्यात. तेव्हा मृण्मयी म्हणते की लग्न झाल्यानंतर तुमच्या आनंदाची किल्ली ही तुमच्या नवऱ्याच्या खिशात असते. तुझं लग्न झाले का? लग्न झाल्यानंतर तुला हे सर्व कळेल. तेव्हा मात्र रेशीम आणि कविताला सुद्धा मृण्मयीचा राग येत असतो. त्यावर मृण्मयी आपल्या रूममध्ये येते आणि तिला कबीरने गुंजाला हाताला धरून हळूच ये आणि मायेने जो प्रश्न विचारलेला असतो की गुंजा आणि तुझ्यामध्ये कोणतं नातं आहे, तर कबीरने उत्तर दिलेलं असतं की जगातील सर्वात सुंदर नातं म्हणजे मैत्रीचं. हे सर्व बोलणे तिला आठवते आणि आणखीन टेन्शनमध्ये येत असते. तेवढ्यात कबीर आतमध्ये येतो. तेव्हा मृण्मयी लगेच खाली बसते आणि कबीरकडे मात्र लक्ष देत नाही. तेव्हा कबीर विचारतो की तुला न बघताच मी आलो हे समजले का? तेव्हा मृण्मयी रागाने म्हणते की बायकांचे अंदाज हे जनरली असतात आणि कधीकधी न बघितले तरी अंदाज येत असतो. तेव्हा कबीर म्हणतो की अच्छा, म्हणजे तू अंदाज म्हणजे ओळखले की मी आलोय म्हणून, मग आता तू अंदाज म्हणजेच ओळख की मी तुझ्यासाठी काय आणले ते. कारण कबीरने मृण्मयीसाठी गजरा आणलेला असतो. मृण्मयी मात्र काही उत्तर देत नाही. तर कबीर मृण्मयीजवळ येतो आणि आपण आणलेला गजरा तिच्या केसामध्ये तो लावण्यासाठी लागतो. तर मृण्मयी तो गजरा आपल्या हातामध्ये घेते आणि तिला ते क्षण आठवतात की जेव्हा अंधारामध्ये कबीरने मृण्मयी समजून गुंजाच्या चेहऱ्या म्हणजे केसांना तो गजरा लावलेला असतो आणि त्याच वेळेस तेथे मृण्मयी आलेले असते आणि तो गजरा ती आपल्या हातामध्ये घेते. कबीर विचारतो की आवडला का? तेव्हा मृण्मयी म्हणते की जखमा अशा सुगंधी झाल्या तर काळजाला केले तर वार ज्याने तो मोगरा असावा. तेव्हा कबीर हसतो आणि गजराच वगैरे काही शिकवते का? तेव्हा मृण्मयी म्हणते की नाही, सध्या मी काही शिकवत नाही, कारण माझं नुकतंच लग्न झालेलं आहे. आणि रागाने तो गजरा फेकून देते. कॉलेजमध्ये जाण्याला मी अजून सुरुवात नाही केले असे सांगते. कबीर म्हणतो की बापरे, तुझा राग अजून गेलेला नाही दिसत. तेव्हा कबीर तो गजरा उचलतो आणि हे सर्व आरोप त्या बिचाऱ्या गजऱ्यावर कशाला, कारण जखमा ह्या माझ्यामुळे झाल्या आणि त्यावर फुंकर मारण्यासाठी मी आलोय ना. आणि तो मृण्मयीला म्हणतो की जरा एकदा तरी माझ्याकडे बघ म्हणून मृण्मयीला धरतो. आणि तू काय म्हटली होती की डोंगरवाडीवरून आल्यानंतर तू पूर्णपणे माझा व्हायला हवा आणि मी आलोय तुझ्यासाठी. तेव्हा मृण्मयी पुन्हा आपला चेहरा वळवते. तर कबीर पुन्हा तिला धरतो आणि मृण्मयी काय झाले, मी आलोय ना परत. तेव्हा मृण्मयी म्हणते की खरंच का आणि पूर्णपणे माझा होऊन आलास का? तेव्हा कबीर म्हणतो की नाही, परंतु तुझा व्हायला मी आलोय. आणि मृण्मयीचा हात हातामध्ये घेऊन सर्व काही कडवटपणा मागे ठेवूयात आणि नव्याने आता आपल्या संसाराला सुरुवात करूया असे प्रेमाने तो म्हणत असतो. तेव्हा मृण्मयी म्हणते की मग रोज.
तयार होणाऱ्या कडवटपणाचं आणि गैरसमजाचं काय करायचे? तेव्हा कबीर म्हणतो की मृण्मयी, तू काय बोलतेस ते मला नाही समजत आणि आता कशाला कडवटपणा आणि गैरसमज आपल्यामध्ये निर्माण होतील? मी आत्ता तुझ्या समोर उभा आहे, आलो ना तुझ्यासाठी. तेव्हा मृण्मयी म्हणते की नवीन कडवटपणा कसा तयार होतो हे मला विचारण्यापेक्षा तुझ्या घरच्यांना तो विचार. आणि रागाने पुन्हा आपला चेहरा वळवते. तेव्हा कबीर म्हणतो की मृण्मयी, माझे घरचे तुझे घरचे नेमकंही ते तुझं काय चालले आणि मुळात ह्या सर्वात माझ्या घरचे आलेच कुठून? तेव्हा मृण्मयी म्हणते की हो का, तुझ्या मते तुझ्या घरच्यांनी काहीच केले नाही का? आज माझ्या मम्माचा इतका मोठा अपमान झाला तरीसुद्धा तू म्हणतोस की तुझ्या घरचे आलेच कुठून? कबीर म्हणतो की तू कशाबद्दल विचारते? मामांनी मामीवर हात उचलला हे चुकीचेच झाले, असे व्हायला नको होते. यात आपल्या घरच्यांची काय चूक होती आणि माझ्या घरच्यांचा काय संबंध? तेव्हा मृण्मयीसुद्धा रागाने त्याला म्हणते, तुझ्या घरचे तुला कसे सोयीस्कर दिसतात का? तेव्हा कबीर म्हणतो की तू असे केव्हापासून बोलायला लागली? इतकं तोडल्यासारखं बोलायची काही गरज नाही. मी इतकं सोयीस्कर काय करतो ते तरी सांग. तेव्हा मृण्मयी म्हणते की सकाळी तुझ्या आणि गुंजाच्या मैत्रीचा जो जाहीरनामा तू वाचलात तो सोयीस्कर नव्हता का? तेव्हा कबीर म्हणतो की तो खरा होता. विचारते की ती मुलगी तुझी मैत्रीण आहे आणि केव्हापासून झाली रे ती तुझी मैत्रीण आणि कुणाला फसवतोस तू, मला की स्वतःला? तेव्हा मृण्मयी पुन्हा बाजूला जाते तर कबीर तिला रागाने धरतो आणि विचारतो, मी कुणाला फसवत नाही, स्वतःला सुद्धा नाही आणि तुला तर नाहीत नाही. नेमकं तुझ्या मनामध्ये कसला संशय आहे ते तरी सांग. तेव्हा मृण्मयी म्हणते की अंगद अंगद गायब आहे कबीर आणि त्याच्याकडे तुझ्या विरुद्ध पुरावे आहे. मग ते पुरावे कुठे आहे, का गायब केले आणि त्या अंगदचं काय झाले त्याचे उत्तर दे ना आता. जोपर्यंत तू मनाने निर्मळ आणि क्लीन क्लिअर होत नाही तोपर्यंत मी तुला क्लीन चिट कशी देऊ ते सांग ना. तेव्हा कबीर म्हणतो की एक मिनिट, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मी तुझ्याकडे काही क्लीन चिट घेण्यासाठी आलेलो नाही. आणि तो मृण्मयीवर खूपच भडकलेला असतो. तर मृण्मयीसुद्धा रागाने त्याकडे बघत असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कबीर मृण्मयीला रागाने म्हणत असतो, मला असे वाटले होते की फक्त तुझी आईच इतक्या खालच्या पातळीचा विचार करू शकते आणि जाऊ शकते, परंतु आता तर तुझ्याकडे बघून मला असे वाटायला लागले की हे सर्व तूच करण्यासाठी सांगितले होते. तेव्हा मृण्मयीसुद्धा म्हणते की प्रत्येक आईला तिच्या मुलीचं भलं व्हावं हेच वाटत असते ना. तेव्हा कबीर म्हणतो, त्याने जर मुलीचा संसार मोडणार असेल तर त्यात काहीच चुकीचं नाही का? तेव्हा मृण्मयी म्हणते, अरे आपला संसार सुरूच कुठे झाला? तर लगेच कबीर म्हणतो की मी मोड ना आपला संसार, टाक मोडून. आणि रागाने कबीर हा बाहेर निघून आलेला असतो. तर गुंजा त्याला घेऊन येते आणि उद्या संक्रांत आहे साहेबा, तुम्ही प्लीज घरी चला, तुम्ही जर घरी नाही आलात तर मृण्मयीताईंनी कुठे जायचे? तेव्हा आता कबीर गुंजासोबत घरी येणार का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.